देवेंद्र फडणवीसजी, मोदी तिकडे म्हणतात, "खाने नहीं दूंगा, खाऊंगा नहीं." मला वाटतं ही घोषणा वाक्य तुम्ही आता बदलायला पाहिजे आणि म्हणलं पाहिजे, "मैं मेरे आमदार को खाने दूंगा." लाज वाटली पाहिजे. देवेंद्र फडणवीस म्हणतात, "ह्या आमदार द्या, मी त्याला मंत्री बनवतो." अरे, त्याचं बँक बॅलन्स बघा, 100 कोटीच्या वर गेले म्हणे. आता तो टक्केवारीवर त्याचं पोट भरत नाही, आता तो भागीदारी मागतो कॉन्ट्रॅक्टर कडने. मी नाही सांगितलं, जनतेनेच सांगितलं मला. देवेंद्र फडणवीसच्या मनात आला तर 5 मिनिटामध्ये इन्व्हेस्टिगेशन करून ते शोधू शकतं. मित्र, दुसरी पण सभा आहे आमची. मला फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपला देश हा संघर्षाचा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष केलं मुघलांच्या विरोधात, एका गोष्टीसाठी केलं, स्वातंत्र्य, स्वराज्य. नंतर इंग्रज आले. इंग्रज आल्यानंतर भगतसिंग, राजगुरू, वीर सावरकर यांनी आपलं <clears throat> जीवन दिलं फक्त एका गोष्टीसाठी. महत्वाचं आहे. ह्याची किंमत 2000 आणि 3000 रुपये नाही आहे. हे 3000 रुपये घेऊन तुम्ही तुमचं फ्रीडम विकू नका. ह्या आईला, ह्या आईचा, ह्या माईचा लिलाव करू नका. पैसे घ्या, हे हरामखोराचे पैसे तुमचे आहेत. मित्र, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये काही नियम असतात आणि आमचे मित्र कोमटी समाजाचे, त्यांना माहित आहे कसे नियम असतात. काही नियम आपण पाळावतात. उदाहरणार्थ, एखादा पार्टनर जर घ्यायचा असेल तर त्याच्यात थोडं तरी त्यांनी भांडवल टाकलं पाहिजे. तसंच राजकारणामध्ये पण नियम आहेत मित्र. जो व्यक्ती पैसे घेऊन तुमचे मत विकायला घेतो तो हरामखोर आहे, तो दलाल आहे, तो कधीच चांगलं काम करू शकत नाही. तो त्याच्या मेहनतीचा पैसा घेऊन आलेला नाही, त्यांनी एकतर करप्शन केलेलं आहे, तो चोरी केलेली आहे, म्हणूनच तुमच्याकडे पैसे घेऊन आलाय आणि त्या पैशाचे 10 पट पैसे कमवायची त्याची इच्छा आहे. तुषार राठोड 3000, बघा, काल परवा आमचे मित्र आहेत, त्यांच्या घरी गेलो होतो मी, तिथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची जोरदार डिबेट चालू होता आणि डिबेट होता की ह्या वर्षी आपण किती रुपयाला मत विकत घ्यायचं. ओपन, काही भीती नाही. कोणी म्हणत होतं 2000ने सुरू करू, कोणी म्हणत होतं 3000ने सुरू करू.
मग दुसऱ्याने सांगितलं की दुसरा कोणी एक अपक्ष उमेदवार आहे, त्याच्याकडे पण भरपूर माल आहे, त्याच्यापेक्षा 200 रुपये जास्त देऊ. मित्र हो, कोणी पण पैसे घेऊन तुमच्या घरी आला, तुम्ही समजायचं हा दलाल आहे, हे फक्त तुमचं स्वातंत्र्य विकत घ्यायला आलेलं आहे 5 वर्षासाठी. मुक्रामाबाद वासियों, अपने खून पे ये इल्जाम ना आए, माँ ना कहे वक्त पे बेटा काम ना आए. ह्या माईला विकू देऊ नका. आम्ही म्हणत नाही संतोषला मत द्या, आम्ही म्हणतो ह्या दलालाला वोट देऊ नका, योग्य माणसाला वोट द्या. मी काही आता राजकारणी नाही, मला काही भाषणाची सवय नाही, पण लोक म्हणतात मी खूप चांगलं बोलतो. जाममध्ये 4 शब्द बोललो आणि सगळीकडे व्हायरल झालं, कारण मी बोललो तर अंतःकरणातून बोललो. अमेरिकेमध्ये हे दलाल नसतात, अमेरिकेमध्ये डिबेट होतो आणि तिथे खासदार आमदार निवडून येतात. ही दलाली होत नाही तिथे. हे कॉन्ट्रॅक्टरकडनं 10%, 20%, 25% आणि भागीदारी होत नाही तिथे. तसं जर केलं तर त्यांना जेलमध्ये दुसऱ्या दिवशी का पाठवतात. गंगाधर राठोडचा अर्ध पाय जेलमध्ये आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे खोट्या सह्या करून जायदाद घेणं, खोट्या सह्या करून संस्था बळकावणं, हे सगळे पुरावे असतात. आणि तुषार राठोड साहेबांचं अर्ध पाय विधानसभेच्या बाहेर आहे आता. संतोषला तिकीट मिळालं नाही, खूप नाराज झाला. रात्री मला फोन आला, इकडे दिवस असला तर तिकडे रात्र असते. रात्री 12ला फोन आला, काका तिकीट मिळाला नाही. मी म्हणलं हिंमत हारू नको, हे आपण T20 खेळणारे लोक नाही, आपण 5 डे मॅच खेळणारे लोक आहे. मी म्हणलं अरे तू स्पिनर आहे स्पिनर, आणि या स्पिनरला हे बैमानीने कमवलेले लोकांचे छक्के लागणार आहेत, पण घाबरू नको, तुषार राठोडचा विकेट तुझ्या नावावर आहे. तुषार राठोडचा क्लीन बोल्ड संतोष राठोडच करणार आहे. मित्रो, जास्त काही बोलत नाही. तुम्ही आमच्या कुटुंबाला आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे, असंच आशीर्वाद द्या. काही चुकलं असेल तर. त्यांच्या आमदार निवासमध्ये एक ना एक गरीब माणूस असायचा. 2 पलंग होते, त्यातला एक पलंग कोणी नसेल तर मला मिळायचा, आणि कोणी गोरगरीब असेल, वयस्कर व्यक्ती असेल तर आम्ही सतरंजीवर सगळे झोपायचो. सगळ्यांचा चहा एकत्र व्हायचा. तुषार राठोडच्या रूमवर फक्त एकच माणूस असतो, तो म्हणजे कॉन्ट्रॅक्टर. त्यांच्या रेल्वेच्या डब्यामध्ये त्यांच्या सोबत सगळे धनाढ्य कॉन्ट्रॅक्टर्स. अरे हे काय आमदारकी आहे? हे तर